Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. परांड्यातील उमेदवार डोकेदुखी वाढली. एकवीस डिसेंबरला कोणाचं नशीब बलवत्तर होणार? ईव्हीएम यंत्र सीसीटीव्ही पोलिसांच्या निगराणीत. परांडा नगरपरिषद निवडणुकीचे मतदान शांततेत पार पडले. एकवीस डिसेंबरला निकाल लागणार असून उमेदवारांना मतदारांचा अंदाज येईना, त्यामुळे उमेदवारांचे टेन्शन वाढले आहे. इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग मशीन डॉक्टर बाबासाहेब वसतिगृह, परांडा करमाळा रोड येथे ठेवण्यात आले आहे. याच्या सुरक्षेसाठी पोलीस तैनात असून संपूर्ण परिसर सीसीटीव्हीचे निगराणीखाली ठेवण्यात आले आहे. या ठिकाणी चिमणी देखील गेली तर कॅमेऱ्यात कैद होईल अशी व्यवस्था निवडणूक विभागाकडून ठेवण्यात आली आहे. ईव्हीएम ठेवलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह सीसीटीव्ही प्रणालीला लाईव्ह फीड पेट निवडणूक विभागाकडे पाठवण्यात आले आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाबरोबर वरिष्ठ पातळीवरील अधिकारी डॉक्टर चोवीस तास परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. उमेदवारांचे प्रतिनिधीही ईव्हीएमच्या देखरेखीसाठी मतदानाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार होता. परंतु महाराष्ट्र राज्यातील काही नगरपालिका, काही प्रभागांमध्ये न्यायालयात तक्रारी दाखल असल्यामुळे त्यांचा निकाल लागेपर्यंत निवडणूक स्थगित ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे या प्रभागातील निवडणुका वीस डिसेंबर रोजी होत असून आणि या निवडणुकीनंतर एकवीस डिसेंबर रोजी सर्वत्र निकाल लागणार आहे. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या सर्वपक्षीय उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. ईव्हीएम यंत्र ठेवलेल्या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधी दिवसरात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर बसून देखरेख करीत आहेत. ठाण्याचे अधिकारी कर्मचारी स्ट्रॉंगरूम परिसरात तैनात आहेत. मतमोजणी होईपर्यंत संपूर्ण परिसर सुरक्षित राहावा यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. निवडणूक विभाग व स्थानिक प्रशासनाने संयुक्तरित्या उभारलेली ही सुरक्षा व्यवस्था निकाल लागेपर्यंत काटेकोर राहणार असून मतदार यंत्राच्या सुरक्षेबाबत कोणतीही हयगय होऊ नये याची खबरदारी निवडणूक व पोलीस प्रशासनाने घेतली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर ओहोळ, परांडा, धाराशिव.